जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आजच सकाळी 7 वाजता मुंबईवरून आलेलो आम्ही आणि सर्व आजूबाजूची साफसफाई करायची होती. सर्व साफसफाई केलेली आहे. 2 महिने आमचं घर बंद होतं. पातेरा किती पडला आहे बघा. आता सकाळी आम्ही 7 वाजता आलेलो आहे आणि हे सर्व आता काम करायला सुरुवात केलेलं आहे, कारण 2 महिने आई आमची मुंबईला होती. तर इकडं थोडंसं साफ केलेलं आहे. अजून ह्या झाडांना पाणी बिणी घेतलं. 2 महिनं पाणीच नव्हतं. पाठीमागे साफ करून जरा पातेरा जाळून टाकतोय आम्ही इकडे, कारण भरपूरच हे झालं होतं, पातेरा पडला होता. दत्त जयंतीनंतर आम्ही लगेच मुंबईला गेलो होतो. 2 दिवसानंतर आई मुंबईला आली होती, त्यामुळे काय इकडं सर्व तसंच राहिलं आहे. पाठीमागे दीपा पण आल्यापासून आम्ही तोंड पण अजून धुतले नाही किंवा चहा पण घेतली नाही. आलो तसंच साफसफाई करायला सुरुवात केली आहे, कारण साफसफाई असेल तर जरा बरं वाटतं, नाही तर त्या अडचणीत काम करायला मजा येत नाही.
आज कातकराने खूप मदत केले. हां, घर साफ करायचंय म्हणून.
तुला काय म्हणायचं, मी मदत करीत नाही?
हा, करता मदत, असं नाही, पण ते खूप वेळेला सांगायला लागतं.
कर रे बाबा, कर रे बाबा.
हा, तेव्हा कुठे करणार. पण आज तोंड पण नाही धुतलंय, मोबाईल पण नाही बघितलंय, काहीच नाही बघितलंय, नुसते कचरा साफ करतायत.
तिकडे आता थोडासा कचरा काढलाय मी, इकडं आहे. तर इकडं अजून जाळायचं चालू झालंय. पातेरा तसाच ठेवला तर भरपूर अजून साचून जाईल. थोडा थोडा तिथच्या तिथे जागेवरच जाळून टाकतोय. हा इकडं पलीकडं आहे तो नाही हा केलेला आहे, तर थोडासा जाळलेला आहे. अजून इथं हे करायचं आहे. आई झाडू पण जाळलीस, जुनी होती का ती?
सर्व साफसफाई करून झाले, आंघोळ विंघोळ फ्रेश होऊन झाले. आत्ताच फ्रेश झालेलं आहे. तर थोडासा नाश्ता विष्टा वगैरे करायचा आहे आणि एक थोडंसं लांजात काम आहे, तिकडे जाणार आहे. गावची घरं जर बंद असतील, म्हणजे आत्तापर्यंत आई गावीच होती, आता 2 महिने पहिल्यांदाच मुंबईला आमच्याबरोबर थांबली होती. गावची घरं बंद असली की काय परिस्थिती होते ते आत्ता कळलं. एवढे घाण होऊन जाते पूर्ण घरामध्ये आणि आजूबाजूला पण खूप कचरा असतो. गावी आल्यावर तांदळाची भाकरी आणि बटाटा वांग्याची भाजी सकाळचा नाश्ता आहे. तांदळाची भाकरी आणि वांग्या बटाट्याची भाजी. आत्ता जरा लांजाला चाललो आहे. लांजाला जायच्या आधी एक रेशनवर थोडंसं काम आहे, थंब करायचं आहे रेशनवर. आमचे तिघांचेही 3 नावं आहेत, आईचं, माझं आणि बायकोचं. ते बरं मागच्या महिन्यात आमचं काय रेशन घेतले नव्हतं, तर ह्या महिन्यातच घेण्यासाठी चाललो आहे. आणि तो थंबचा एक प्रकार आहे, तो एक करायचा आहे. आणि तिथून मग जे लांजातलं काम आहे ते करायचं जायचं आहे. आता वाजले 10, गाडी नाही आहे. बघूया आता कोण रिक्षा विक्षा भेटते काय. आणि तिथून मग आणि परत एकची गाडी भेटली पाहिजे ह्या हिशोबाने ते जायचं आहे.
कधी
गव्हाचं आणि तांदळाचं टाकून ना.
घे ना, हाय त्याचा हवा तर घेऊन जा, कारण मला ते बाजरीचं आणलंय तर मला आता पुरं, नंतर मी तांदूळ जरा टाकणार.
नको. एकच कर, ह्याच्यातलं कमी कर हे तांदूळ ठेवायचं.
आत्ता इकडं लाकडाला पोचलेलो आम्ही. काजूच्या बागेत थोडीशी लाकडं आहेत, लाकडं घ्यायला आलेलो आहेत आता आम्ही. अजून पण आमच्या इकडं प्रत्येकाच्या घरी जरी गॅस आले असले तरी जेवण चुलीवरच होतं आहे किंवा पाणी चुलीवरच तापवतात. एमर्जन्सी असेल तरच गॅस वापरतो आहे. तर त्याच्यासाठी लाकडं न्यायला आलेलो आहे. बघूया किती लाकडं भेटते. आता मी वाडगाव चालकेवाडी रस्त्यावर आहे.
पाठीमागे रस्त्याचं काम चाललं आहे. आमदार भैया सामंत यांच्या निधीतून हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याच रस्त्यावर आत्ता मी उभा आहे. हे रस्त्याचं काम चालू आहे. वाडगाव चालकेवाडीचा जो रस्ता आहे, म्हणजे आता ST तर बंद झालं इकडे यायची. आता 10-15 दिवस झाले ST येत नाही, फक्त खडी टाकून ठेवले, अजून काही काम सुरू झालं नाही. आमची पण थोडीशी पाठीमागं वही घेतलेली होती, ही ती JCB मारलं आहे, वही थोडीशी तोडला नाही तर जाऊ दे, आपल्या थोड्याशा ह्याच्याने कुणाचं तरी भलं होतं आहे, त्यामुळे काय एवढं हे नाही, पण व्यवस्थित होऊ दे एकदाचा. खूप वर्ष हा रस्ता रखडला होता, तर कधी होतोय काय माहीत नाही. होईल आता काम, एकदा खडी पडले हे झाले त्याप्रमाणे लवकरच होईल अशी आशा आहे. दोघं पण आम्ही आता लाकडाला आलेलो आहे. पुढं आई पण आहे. किती लाकडं आहेत काय माहीत नाही, किती ट्रिप मारायला लागतात. उद्या जायचं आहे परत मुंबईला, त्यामुळं आज जरा लाकडं घेऊन जायचं आहे. किती भेटतात बघूया आता लाकडं. मग असतील 2-3 भाऱ्या तरी लाकडं असतील. जाताना तिघांच्या जरी याच्या भेटली तरी.
दोन तीन जास्त होते.
हां, किती आहेत? जास्त आहेत?
दोन तीन जास्त होते.
जास्त होतील, बघू आता किती भेटतात ते.
हा मोड आहे ना.
ते तुला हे पहिल्यापासून येत होतं की आमच्याकडे येऊन शिकलास?
नाही, पहिल्यापासून येत.
हां, बाई बाय.
अर्धवट नाही लिहिली असती. अर्धवट नाही.
फायनली 2 भाऱ्या आमच्या तयार झाल्यात बांधून. जरा छोटे छोटे म्हणजे ते लाकडं वली आहेत त्यामुळे जड आहेत जरा. त्या 2 भाऱ्या घेऊन आम्हाला घरी जायचं आहे. इथून जवळजवळ 15 मिनटं लागतात घरी जायला. दीपान 2 भाऱ्या तयार केला नाहीत.
15.
गावी आल्यानंतर एकदम फील वेगळाच येतो, मजा वाटते. असं वाटतं की मुंबईला जाऊच नाही. आता परत मुंबईला उद्या निघायचं आहे आम्हाला सकाळी. दीपा इकडं भाऱ्या बांधते, मी आपला बसून आहे. फक्त भारी घेऊन जायचं काम करायचं आहे मला आता.
हे शेंगाला कुठे वाटतं.
कसं घ्यायचं?
पाणी नको आहे ना?
आम्ही प्यायलं.
तिकडे उभा राहा, तिकडे येऊन अशी घेतेस ना का उभी कर.
उभी कर. तेच म्हणून म्हटलं ना.
बघ. काय काय? चल.
चल.
काय ठेवलं नाही. बाहेर आहे.
सरळ दे.
अरे मग काय घेतो?
दिवा दिसतेस तू व्हिडिओत?
काय माहिती.
लाकडाची भारी घेऊन आता आम्ही चाललेलो आहे.
सोडलं.
जवळजवळ 15 मिनटं चालायचं आहे आम्हाला आता. भारी घेऊन जड आहे पण.
15-20 मिनिटं चालायचं. 15 मिनिटं.
आत्ता संध्याकाळचे 5:30 वाजलेत. ही आमची पहिली क्रिकेट खेळण्याची मळी. ह्या दोन मळ्या बॉक्स क्रिकेट खेळायचो इथं आम्ही. धुरला असायचा एवढ्यात, अक्षरशः धुरला. म्हणजे आम्ही 5:10पर्यंत घरी यायचो, 5 वाजता शाळा सुटली की. आणि एवढा इथं एक दिवस 7 वाजेपर्यंत क्रिकेटच खेळत असायचो. आणि आत्ता इथं साधे स्टंप पण ठोकले नाहीत. स्टंप ठोकले नाहीत म्हणजे आता वाडीत पोरच राहिलेत नाही. 2-3 पोरं आहेत, ते पण शाळेत जातात. आजग्यात कोण राजे काय आजग्यात शाळेत जातो, बाकीचे हे म्हणजे 3 ते 4च पोरं आहेत, ते पण छोटे छोटे आहेत. आणि आम्ही होतो तेव्हा इथं एक असा धुरला असायचा. आता कोण पोरच राहिले नाही तर कोण क्रिकेट खेळणार इकडं? जो तो उठतोय मुंबईला जातोय, प्रत्येकाची पोरं मुंबईत. म्हणजे इथं आहेत ते पण लांजात राहतात. त्यामुळे वाडीत अशी पोरं कोण राहिलीच नाहीत. गावचे 2 दिवस संपले, नाटक झालं आणि लगेच गावाला यायला बसलो गुरुवारीच संध्याकाळी. आणि शुक्रवार पूर्ण शनिवार रविवारी परत मुंबईला बसायचं. शुक्रवार शनिवार लगेच संपला आहे. कसा गेला 2 दिवस कळलंच नाही. आता उद्या परत मुंबईला, आता डायरेक्ट शिमग्याला परत गावी. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.